देवांपिय अशोका या महानाट्याला नांदेडकरांनी प्रचंड प्रतिसाद दिला. आंबेडकर चळवळीतील कार्यकर्ते व नांदेडची जनतेने या महानाट्याला बघण्यासाठी प्रचंड गर्दी केली होती. सम्राट अशोकाच्या जीवनावर प्रकाश टाकणारी ही नाटिका डोळ्याचे पारणे फेडणारी होती. या कार्यक्रमाचे आयोजक कॉम्रेड गणेश शिंगे यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. आंबेडकर चळवळीत ज्यांचे योगदान आहे त्यांना आर्थिक मदत पुरस्काराच्या माध्यमातून करण्यात आली. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती खासदार रवींद्र चव्हाण, भदंत पय्याबोधी थेरू, जी पी मिसाळे, सायलूदादा म्हैसेकर यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती.
आणि त्यानंतर आमचे मित्र रणजित गजभारे रणजित गजभारे यांना सन्मानित करीत आहोत. धम्म चळवळीसाठी त्यांना पुरस्कृत आपण केलेला आहे. यानंतर.
असा नियम चंद्रसभेने घालून दिला आहे.
पण जर का मी बनवलेला विडा महाराजांच्या मुखी भावला.
देवनामप्रिय अशोक चक्रवर्ती अशोक सम्राट यांच्यावर जे नाटक इथे आयोजित करण्यात आलं होतं आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला चक्रवर्ती अशोक चक्रवर्ती सम्राट अशोक धम्मभूषण हा पुरस्कार देऊन माझा सन्मान करण्यात आला. त्याबद्दल मी आयोजकाचे पहिले आभार व्यक्त करतो. आज हे दोन अंकी नाटक पाहत असताना सम्राट अशोक राजांचं पूर्ण चरित्र डोळ्यासमोर उभं टाकलं. मी इतिहासाचा शिक्षक या नात्याने पाहत असताना सम्राट अशोकाचे बौद्ध धर्माविषयी त्यांनी केलेले कार्य त्याला उजळणी मिळाली आणि म्हणून हे नाटक बौद्ध धर्मियासाठी अतिशय प्रेरणादायक आहे असे मी नमूद करतो आणि पुनश्च एकदा त्यांना धन्यवाद देतो.
नांदेड शहरामध्ये सम्राट अशोकांचं जे महानाट्य आमचे दादा गणेश शिंगे दादा यांनी आणलं, तो खूप अप्रतिम प्रयोग हा आज चालू आहे. सर्व कलाकार उच्च दर्जाचे आहेत आणि अप्रतिम त्यांनी सम्राट अशोकाचा अखंड भारताचे जे निर्माण केलं हे वास्तव आमच्या डोळ्यासमोर दिसत आहे या प्रयोगाच्या माध्यमातून. या प्रयोगासाठी जे कोणी आयोजकांनी प्रयत्न केले, मेहनत घेत आहेत, त्या सर्वांच्या मंगलभावना हे करून मी त्या सर्वांचं अभिनंदन करतो. जय भीम, जय भारत.